रामकृष्ण हरी मंडळी. तर आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त अ, दिवाळीचा. तर अ, दिवाळीच्या मुहूर्तावरती माऊलीने आपल्याकडे खरेदी केलेली आहे. पखवाज घेतलेला आहे. तेवीस इंची पखवाज आहे. अ, पुडीचं तोंड अ, सातचं आहे. अ, खालचं धुमाचं तोंड सव्वा नऊचं आहे. आपण अ, खोडाची गॅरंटी दिलेली आहे, वादीची गॅरंटी दिलेली आहे. पखवाज दिलेला आहे साडेसात हजार रुपयाला. त्याच्यासोबत आपण पाच गिफ्ट दिलेले आहेत. हा लहान मुलांसाठी बेबी ढोल दिलेला आहे. भजन करण्यासाठी टाळ पण दिलेला आहे. पखवाजाला झाकून ठेवण्यासाठी अ, गाद्या पण दिलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे की बॉक्स बॅग दिलेली आहे आणि गट्टे पण दिलेले आहेत. असे पाच गिफ्ट दिलेले आहेत आपण त्यांना. तर अ, माऊलीला विचारू की कसे वाटलं काय. माऊली, कसं वाटलं पखवाज?
चांगला वाटला आम्हाला.
अ, कुठनं आलेले आहे तुम्ही?
आम्ही धुळे जिल्ह्यावर गाव आहे, गाव ठाणे.
म्हणजे बराचसा लांबचा पल्ला पार करून आलेले.
तालुका जिल्हा धुळे. हा, चारशे किलोमीटरचा प्रवास आहे आमचा. तिथून आलेलो आहोत. पप्पा त्यांचा युट्यूब बघितलेला होता, नंतर आलेलो ते.
म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून आलेले.
आलेलो हो.
ऑफर मध्ये जे गोष्टी सांगितल्या होत्या त्या दिल्यात आपण.
हो, भेटले.
बरोबर.
हो.
आवाज पहा. रामकृष्ण.